हाय गाईज, मी माधुरी, माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत झटपट होणारा ब्राऊन ब्रेड पिझ्झा. त्यासाठी लागणारे साहित्य आहे टोमॅटो, कांदा, सिमला मिर्च, ब्राऊन ब्रेड आणि त्यासाठी लागणारे मसाले आहे ऑरिगॅनो, चाट मसाला, मिरेपूड, चिली फ्लेक्स आणि मोझरेला चीज. पिझ्झासाठी आपण जनरली मोझरेला चीजच वापरतो आणि टोमॅटो सॉस. बघा तर आता आपण कांदा, टोमॅटो, सिमला मिर्च छानपैकी बारीक चिरून घेतलेली आहे आणि हे सगळं साहित्य आता आपण एकत्र करून घेणार आहोत. मी पूर्ण हे साहित्य चार ते पाच जणांसाठी केलेलं आहे. बघा टोमॅटो पण किती छान बारीक चिरून घेतलेले आहे. आता हे सगळं एका पातेल्यात घ्यायचं आहे. सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. त्यावर आता ऑरिगॅनो, चिली फ्लेक्स थोडं दमानेच घालायचं आहे, कारण की आता आपण वरून पण ते घालणार आहोत पिझ्झाच्या. आणि मी मिरेपूड थोडंसंच घेतलेलं आहे, कारण ऑलरेडी आपण चिली फ्लेक्स घातलेला आहे आणि त्यात आपण चाट मसाला घालून घेणार आहोत. बघा आणि त्यावर आता मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ थोडं कमीच घालायचं आहे, कारण ऑलरेडी चाट मसाल्यामध्ये, सॉसमध्ये मीठ असतंच आणि चीजमध्ये पण मीठ असतं. आणि त्यावर आता आपण थोडा चीज पण घालून घेणार आहोत. बघा आणि हे सगळं साहित्य आपण आता एकत्र करून घेणार आहोत. छान एकजीव करून घ्यायचं आहे त्याला. त्यात आपण वाटलं तर थोडं पनीर पण घालू शकतो आणि कॉर्नचे दाणे पण घालू शकतो. मी सिंपल पद्धतीचाच केलेला आहे, जे घरी आहे ते सगळं आपलं घातलेलं आहे. चला तर आपण आता ब्राऊन ब्रेड घेतले आहे आणि त्यावर सॉस घालतो आहे. सॉस थोडा जास्ती टाकला तरी चालतं. आणि बघा पिझ्झा सॉस पण येतो, तो पण घातला तर अतिउत्तम. पण मी नॉर्मली सिंपल पद्धतीचा आपल्या घरगुती पिझ्झा करते आहे, त्यामुळे मी घरगुतीच आपला सॉस घालते आहे, टोमॅटो सॉस. बघा सॉस छान आपण लावून घेतो ब्रेडला पूर्ण.
आणि त्यावर आता आपण केलेलं मिश्रण आपण फुल्ली लोडेड घालून घेणार आहोत. बघा, त्याच्यामुळे हा छान हेल्दी पण होणार आहे. ऑलरेडी आपण ब्राऊन ब्रेड घेतला आहे, त्यात टोमॅटो, सिमला मिर्च, कांदा भरपूर प्रमाणात घेतला आहे. हा हेल्दीच होणार आहे. आपण याला मिनी लंच पण म्हणू शकतो. बघा, त्यावर आता आपण चीज घालतो आहे. मी चीज कमीच घालते आहे, मला खूप चीज काय एवढं आवडत नाही जास्ती, मी थोडं कमीच घालते आहे. तुम्ही वाटलं तर भरपूर चीज त्यावर ओव्हरलोडेड करा. बघा, त्यावर आता आपण ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स घालून घेणार आहोत थोडा थोडा. बघा, हा पिझ्झा खरंच करून बघा. आणि मला सबस्क्राईब केलं नसेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा. इकडे मी तवा गरम ऑलरेडी करायला ठेवला आहे, त्यावर आपण बटर किंवा तूप काही पण घालू शकतो. आणि त्यावर आता हा ब्रेड पिझ्झा मी ठेवलेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे आणि त्यावर काचेचं लीड घालायचं आहे, कारण की काय की काचेच्या लीडमधून आपल्याला ते चीज मेल्ट झाला आहे की नाही दिसतो. ह्यामुळे काय होणार आहे, आठ ते दहा मिनटं आपण तो गॅस कमी करून ठेवल्यामुळे खालचा बेस एकदम कुरकुरीत होणार आहे आणि आपला वरचा चीज एक छान मेल्ट होणार आहे. बघा, आवडल्यास हे करून बघा आणि मला लाईक अँड सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये सांगा कसा झाला तुमचा पिझ्झा. बघा, आपला चीज मेल्ट होत आहे. बघा किती छानपैकी मेल्ट झालेला आहे. आपला पिझ्झा तयार झालेला आहे. बघा किती सुंदर झालेला आहे. आता तो प्लेटमध्ये आपण सर्व करणार आहोत. खरंच तुम्ही करून बघा सिंपल पद्धतीचा आपला ब्राऊन ब्रेड पिझ्झा. आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा.